दोन हंडे पाणी मिळवण्यासाठी होणारे पायपीट, पाणी आल्यानंतर टँकर ते घरापर्यंत आणण्यासाठी होणारा त्रास, हे सगळं लक्षात घेऊन इथल्या भारतीय जनता पक्षाचे जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळे यांनी स्वखर्चानं थेट दारापर्यंत पाण्याची लाईन टाकून महिलांना महिला दिनी अनोखी भेट दिली आहे. शेवाळवाडी गावातील काही भागात गेली अनेक वर्ष पाणी पुरवठा योग्य पद्धतीनं होत नाहीये. रस्ते अरुंद असल्यानं पाण्याचे टँकरही या परिसरात जाऊ शकत नाहीत. त्यामुळे नागरिकांना, विशेषतः महिलांना एक दोन हंड्यांसाठी गावभर पायपीट करावी लागत होती. त्यामुळे त्यांना मानसिक त्रास सहन करावा लागत होता. ज्या भागात टँकर जाऊ शकत नाही अशा दीडशे ते दोनशे घरं आहेत. या भागाची पाहणी करून राहुल शेवाळे यांनी स्वखर्चानं पाण्याची लाईन टाकून मनपाच्या टँकरद्वारे शेवटच्या टोकाला पाणी देण्याची व्यवस्था केली आहे. महिला दिनाच्या निमित्तानं महिलांच्या डोक्यावरील हंडा उतरवण्याचं काम त्यांनी केलंय. याचं समाधान वाटतं अशी भावना शेवाळे यांनी व्यक्त केली आहे. यावेळी रामभाऊ शेवाळे, नामदेव गावडे, राजेंद्र घुले, सुरेश शेवाळे, दीपक ढोरे, अक्षय मेमाणे, बाळासाहेब भंडारी, तेजस कलाल, रामहरी वांकर, ज्ञानेश्वर कुंभार, शिवम गुप्ता, बाळासाहेब खवले आणि नागरिक महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सगळ्यांचे आभार पहिले, सगळेजण उपस्थित राहिले त्याबद्दल. खरंच पाण्याची इतकी गैरसोय होती, त्याच्यामुळे आपल्याला आज दारामध्ये आपल्या नळ आलेला आहे असं त्यांनी सांगितलं दादांनी. सगळेजण डोक्यावर पाणी वाहत होते. आज किती वर्षापासून आपल्याला हाच प्रॉब्लेम होतोय, का तर आपल्याकडं टँकर येत नाही. त्याच्यामुळे दादांनी खरंच ही आपल्याला खूप चांगली सोय करून दिलेली आहे. तर ह्या पाण्याचा गैरवापर कुणीही करू नये. भांडी सगळ्यांनी आपापल्या घरात धुवून आणावी. इथं भांडी धुवू नये, पाणी वाया जाईल, अजिबात असं करू नये. चांगल्यात चांगला वापर इथं करावा. आणि दादांचे खरंच खूप खूप मनपूर्वक आभार आहे आणि त्यांना शुभेच्छा, आमच्या महिलांतर्फे त्यांना शुभेच्छा देते.
राहुल दादानी इतक्या वर्ष चांगलं संघटना, चांगल्या महिलांची काळजी घेतली, महिलांना सगळे देव बिव सगळे दाखवले बी आणि पाण्याची पण गल्लीबोळात सगळीकडं पाईपलाईन करून पाण्याची सोय केली आहे. सगळ्या महिलांनी डोक्यावर हांडे घेऊन महादेवाच्या मंदिरापर्यंत जात होते, पण ती आता बंद झाले जायचे. आता पाण्याची चांगली सोय झालेली आहे.
दारोदार पाणी.
दारुदार आणि त्यांची आभारपूर्वक शुभेच्छा यांना मी देते.
त्या आळीत किंवा अख्ख्या वाडीत जे बायका खूप हांडे घेऊन बाबा वन वन हिंडत होत्या, ते पाण्याच्या आता राहुल दादाने खूप चांगली सोय केलेली आहे. बायकांचं खूप तो काळजी घेतो, देवदेव पण दाखवतो, सगळी काळजी घेतो. आता अजून एक ट्रिप आम्हाला अशीच काढ.
Bureau report, Star Maharashtra news, Pune.